आता आपले सरकार सेवा केंद्रातून मिळणारे दाखले आणि प्रमाणपत्र यासाठी दुप्पट शुल्क मोजावे लागणार आहे.
दिवसेंदिवस महागाईत झालेली वाढ आणि महा IT तसंच आपले सरकार सेवा केंद्र चालक यांच्याकडून सेवांचे दर वाढवण्याबाबत करण्यात आलेली विनंती विचारात घेऊन सध्याच्या सेवा दरामध्ये वाढ करण्याचा निर्णय नुकताच शासनानं घेतला आहे. दरम्यान शासन निर्णयानुसार आता आपले सरकार सेवा केंद्रातून मिळणारे दाखले आणि प्रमाणपत्र यासाठी दुप्पट शुल्क मोजावं लागणार आहे. सध्या 10वी आणि 12वी परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. 11वी आणि पदवीच्या पहिल्या वर्षात प्रवेश घेण्यासाठी विविध प्रकारच्या शासकीय दाखल्यांची आवश्यकता असते. या दाखल्यांसाठी आता पालक विद्यार्थ्यांची धावपळ पाहायला मिळणार आहे. एकीकडं कागदपत्रांची पूर्तता करताना विविध अडचणींचा सामना करावा लागणाऱ्या पालकांच्या खिशाला आता मोठी झळ बसणार आहे. प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात 2 आपले सरकार सेवा केंद्रे स्थापन करण्यात येणार आहेत. मात्र 5,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायत हद्दीत किमान 4 केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. शहरी भागासाठी 25,000 लोकसंख्येसाठी 2, नगरपरिषद हद्दीत 10,000 लोकसंख्येसाठी 2, तर नगरपंचायत हद्दीत किमान 2 आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. दाखल्यांचे नवीन दर याप्रमाणे: जात प्रमाणपत्र पूर्वी 57 रुपये 20 पैसे, नवीन 128 रुपये. उत्पादन 33 रुपये 60 पैसे, 69 रुपये. नॉन क्रिमी लेयर 57 रुपये 20 पैसे, 128 रुपये. रहिवासी दाखला पूर्वी 33 रुपये 60 पैसे, नवीन 69 रुपये. नॅशनॅलिटी पूर्वी 33 रुपये 60 पैसे, नवीन 69 रुपये. SEC 33 रुपये 60 पैसे, 69 रुपये. ग्रामीण असो अथवा शहरी, सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या विविध सेवा आणि प्रमाणपत्र सहज मिळावीत यासाठी आपले सरकार सेवा केंद्राचं जाळं सोलापूर शहरासह ग्रामीण भागात विस्तारलं जात आहे. मात्र दुसरीकडं या केंद्रांमधून मिळणाऱ्या सेवा आणि दाखल्यांचे दर शासनानं वाढवले असून त्यामुळं नागरिकांवर आर्थिक भार येत आहे. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी ही दरवाढ अडचण ठरत आहे.